मला वाटतं राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडल्यानंतर शिल्लक राहिलेल्या राष्ट्रवादी पक्षाचा युवा चेहरा रोहित पवार यांची मानसिकता अस्थिर झाली आणि रोज उठलं की ते भाजपाच्या नावानं काथ्याकूट करताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पैसा कुठून येतो, तो कसा येतो, किती येतो ह्याचा हिशोब सांगतात. मला वाटतं हे सगळं त्यांनी त्यांच्या काकाला विचारायला पाहिजे की ज्यांनी 30 वर्षामध्ये, 40 वर्षामध्ये काम करताना प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. पैसा करोडोच्या नव्हे, अगणित पैसा निवडणुकीमध्ये खर्च केलेला आहे. तो कुठून आला, कसा येत होता, हे खरं पाहता याची चिंता पवारांनीच करायला पाहिजे आणि रोहितांनी त्यांच्या काकालाच जाऊन विचारायला पाहिजे की एवढा पैसा कुठून येतो. भावानं रोज बोंब मारण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या पापाच्या कर्माची फळं भोगायला आता तयार राहायला पाहिजे.